Maharashtra विधानसभा दोन हजार चोवीसचा निकाल अगदीच अनएक्सपेक्टेड लागलेला आहे, कारण ज्या पद्धतीचे एक्झिट पोल होते त्याच्या अगदीच विरुद्ध निकाल लागलेला पाहायला मिळतो आणि महायुतीतर्फे खूप मोठा जल्लोष केला जातोय. आत्ता मी भाजपच्या मध्यवर्ती शहर कार्यालयाच्या बाहेर आहे. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर खूप मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते जमा झालेले आहेत, गुलाल खेळलेला आहे, नाचून झालं एकदम मनसोक्त. आणि आत्ता आपण बघतोय की हे कार्यकर्ते आता याच ठिकाणी सगळे आपापल्या विजयी उमेदवारांची वाट पाहताना हे सगळे कार्यकर्ते आपल्याला दिसून येत आहेत. आपण काही महिला कार्यकर्त्यांशी बोलणार आहोत ज्या अतिशय गुलालाने पूर्ण माखलेले आहेत आणि नाचलेले आहेत. पहिलं म्हणजे खूप जास्त. काय सांगाल, कसं वाटतंय?
खूप खूप आनंद होतोय आणि आम्ही कधी विचार नव्हता केला की एवढ्या मताने आम्ही पुढे येणार आहे आणि देवाभाऊच मुख्यमंत्री व्हावं हे आमची इच्छा आहे. महायुतीचा विजय असो, भारतीय जनता पार्टीचा विजय असो, बस अजून याच्या पुढं काहीच एक्सप्रेस करू शकत नाही.
बोलायला शब्द नाही आहेत.
निशब्द हो गए हम लोग, इतने बहुमत से हम लोग आगे आए हैं, बहुत खुशी हो रही है.
तुम्ही काय सांगाल, कसं वाटतं आता?
खूप छान वाटतंय. महायुतीचा विजय झाला आहे, हे सगळ्यात छान आहे आणि लाडक्या बहिणींनी खूप सपोर्ट केला महायुती, त्याच्यामुळे सगळे आनंदी आहेत आणि महायुतीचा कायम आयुष असाच विजय.
कसब्याची सगळ्यांना उत्सुकता होती, कारण पोटनिवडणुकीमध्ये इतिहास रचला गेला होता काँग्रेसच्या वतीने. आता पुन्हा एकदा कसबा ताब्यात आलाय, तर काय वाटतं?
आम्ही घेतलाय ना आता कसब्यातनी गड घेतलाय, जो परमनंटली घेतलाय, पहिला आमचाच होता.
परमनंटली घेतलाय परत आता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मागच्या वेळेला अगदी सिंपतीच्या जोरावर किंवा फेक नरेटिव्हच्या जोरावर इलेक्शन जिंकली होती. यावेळेस विकासाच्या मुद्द्यावर इलेक्शन जिंकलेली आहे. महायुतीला लोकांनी विजय भरभरून प्रतिसाद दिलेला आहे, त्यामुळे याचा आनंद खूप मोठा आहे.
प्रतिसाद दिला,
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिला भगिनींनी बाहेर पडून जास्तीत जास्त मतदान करून महायुतीच्या बाजूने मतदान करून आपल्या देवाभाऊंना बहुतेक ठरवलंच आहे की आता परत मुख्यमंत्री बनायचं.
मतदान केले, बाजूने मतदान केलं. King maker, king maker, king.
म्हणजे तुमच्या सगळ्यांची इच्छा आहे की देवाभाऊ मुख्यमंत्री व्हावे?
हो हो, आमच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे, शंभर टक्के कार्यकर्त्यांची इच्छा आहे देवाभाऊच, लाडक्या बहिणींचा देवाभाऊ.
नक्कीच आपण बघतोय लाडक्या बहिणींचा देवाभाऊ हाच विजयी व्हावा असं सगळे बहिणी सांगताना पाहायला मिळतात. आपण आणखीन काही कार्यकर्त्यांशी बोलणार आहोत. काका, कसं वाटतंय, पूर्ण गुलाल खेळून बसलात तुम्ही?
हो ना, खूप छान वाटतंय. अ, खूप आम्ही कष्ट घेतले. अ, लोकसभेमध्ये महाराष्ट्रामध्ये आमची जी पिछाडी झाली आणि ज्या आत्मीयतेने narendramodi काम करतात, मी संघाचा कार्यकर्ता आहे आणि माझ्याकडे भाजपची जबाबदारी आहे, पण अ, ज्यावेळेस महाराष्ट्रातनं भारतीय जनता पक्षाला म्हणून आम्ही जर पाठबळ देऊ देऊ शकलो नाही, त्यामुळे एक सल होती मनामध्ये.
की आपण कुठं कमी पडलो, ती सल आज भरून निघाल्यासारखी वाटते. आणि मोदींना कुठंतरी आम्ही ह्या निमित्ताने एक गिफ्ट दिलेली भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना, असं समाधान वाटते आज. म्हणून मी जरा गुलाल खेळून शांत आज खऱ्या अर्थाने शांत बसल्यासारखं वाटतंय.
म्हणजे आज शांत झोप लागणार.
झोप लागेल. आणि माझी आमच्या सर्व नेत्यांना, वरिष्ठांना, केंद्रातल्या अशी विनंती आहे की कृपया यावेळी धक्का तंत्र वापरू नका, तर देवाभाऊंनाच मुख्यमंत्री करा.
हेच आपण बघतोय, कार्यकर्त्यांनी एक अतिशय महत्वाची गोष्ट बोलली आहे की धक्का तंत्र वापरू नका. पुन्हा एकदा
उत्तर भारतीय
पुन्हा एकदा devendrafadnavis यांनाच मुख्यमंत्री करा, त्यांना मुख्यमंत्री म्हणून बघायची इच्छा सगळेच कार्यकर्ते खरं तर आता भाजपचे व्यक्त करताना दिसतात, हेच मत आणखीन काही कार्यकर्त्यांशी बोलणार का? कसं वाटतंय?
बरं वाटतंय, एकदम बरं वाटतंय की असं वाटत होतं जास्त सीट आली असती, पण एक सीट आमची धोका दिली, बस तेवढ्यामुळे थोडी नाराजगी आहे. बाकी तर सगळं पॉझिटिव्ह आहे.
किती तयारी केली होती?
तयारी तर हंड्रेड पर्सेंट केली आम्ही, म्हणजे असं काही नाही की कुठं आम्ही शिल्लक छोटी पण गोष्ट सोडली नाही, सगळ्यांकडं पर्सनली जाऊन भेटलं, सगळं केलं आणि सगळे हिंदुत्वासाठी उभे होते. आणि आम्ही उत्तर भारतीय पूर्ण सपोर्ट केलेला, पूर्ण सपोर्ट केला. आठी विधानसभामध्ये आम्ही उत्तर भारतीय, आमचे अध्यक्ष सूरज दुबे यांनी पण खूप केलं. आणि मी सरचिटणीस पुणे शहर, मी पण, आम्ही म्हणजे जेवढं झालं उत्तर भारतीय सगळे म्हणत होते की हे काय वोट हे होतं ना जिहाद काहीतरी, त्या संदर्भात ते उभे राहिले आणि सगळे पॉझिटिव्हली सगळ्यांनी उभे राहून केलेलं आहे. मग
मागच्या वेळेस सुद्धा एकच जागा होती जी महाविकास आघाडीकडे होती. आता ती जागा जरी गेली असली तरी दुसरी एक जागा महाविकास आघाडीच्या खात्यात आलेली पाहायला मिळते, त्याबद्दल थोडीशी एक खंत वाटते का?
तसं काय त्याच्यावर नाही कमेंट करणार.
बरं, कसबा परत मिळवला त्या,
हां, कसबामध्ये ते की बघा ते गड आपलाच होता, फक्त एवढं होतं की एक थोडा कालावधी टेम्पररी हा दुसऱ्याकडे होता, पण आपण तो परत घेतलेला आहे आणि चांगल्या मताने घेतलेला आहे. म्हणजे असं नाही की थोड्या ह्याच्याने, चांगल्या मताने घेतलेलं, त्यामुळं तिथं तर गर्व आहे आपल्याला, कसबा परत आपण जिंकला आपला गड.
बरं, मुख्यमंत्री म्हणून कुणाला बघायचं?
Devendra Fadnavis full and final.
Full and final आहे.
Thank you.
नक्कीच आपण बघतोय की हे सगळे कार्यकर्ते आहेत जे फुल अँड फायनल फक्त देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री यावेळेस व्हावेत असं सांगताना दिसून येत आहे. त्यामुळे आपण खरं तर हा सगळा जो विजय आहे खूप मोठा विजय आहे आणि खूप दिवसांपासून हे सगळे महायुतीचे कार्यकर्ते या सगळ्या विजयाची आतुरतेने वाट पाहत होते. आपण जर पाहिलं तर लोकसभेच्या वेळेस थोडासा पराभव पत्करावा लागला होता, अपेक्षित यश मिळालं नव्हतं, मात्र यंदा विधानसभेला अपेक्षेपेक्षा सुद्धा जास्तच यश मिळताना पाहायला मिळतंय. माझ्याबरोबर प्रसिद्धी प्रमुख आहेत, काय सांगाल? प्रसिद्धी खूप केली होती आणि आता खूप मोठी जबाबदारी पडली पुन्हा.
नाही, प्रसिद्धी तर नक्कीच योग्य प्रसिद्धी केली होती. उगाचच म्हणजे अशी कुठली वेगळी प्रसिद्धी केलेली नव्हती. खूप कष्ट घेतले कार्यकर्त्यांनी, नागरिकांची साथ लाभली, लाडक्या बहिणीची साथ लाभली आणि जनतेला अपेक्षित आणि अभिप्रेत असं सरकार नक्कीच येणार आहे, आलेलं आहे. भारतीय जनता पार्टी हा सर्वात मोठा पक्ष ठरेल असं बाकी राज म्हणजे तज्ज्ञांनी व्यक्त केलं होतं आणि ते काहीसं खरंही ठरलेलं आहे. पुण्यामध्ये जर बोलायचं गेलं तर आठपैकी सात जागा या भारतीय म्हणजे महायुतीच्या आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी, महायुतीचे सर्व घटक पक्ष याच्या कार्यकर्त्यांची खूप मेहनत केलेली आहे, त्यामुळे तो विजय आपल्याला खेचता आलेला आहे.
मुख्यमंत्री कोण?
तर पार्टी ठरवेल, तर मी नाही सांगू शकत.
इच्छा तरी ऍटलीस्ट.
नाही, इच्छा भारतीय जनता पार्टीचा पक्षाचा कार्यकर्ता म्हणून जो पक्ष आदेश देईल, ज्या कार्य ज्या नेत्याला आदेश देईल तो मुख्यमंत्री पुढच्या काळात तुम्हाला दिसेल.
आपण बघतोय की मुख्यमंत्री पदावरून कुठेतरी शर्यत लागली आहे, मात्र तरी वरिष्ठ निर्णय घेतील त्याच तो निर्णय आम्हाला मान्य असेल असं म्हणताना हे सगळे कार्यकर्ते दिसत आहेत. कसं वाटतंय, खूप दिवसांपासून कष्ट चालू होते, रात्रंदिवस प्रचार चालू होता, आता नेमकं काय वाटतं?
आता नेमकं आता नेमकं म्हणजे भारतीय जनता पार्टी महायुतीने जे निर्विवाद यश संपादन केलेलं आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या सर्व जनतेचा उत्स्फूर्त सहभाग आहे. महाराष्ट्रातली जनता कधीही जातीयवादी राजकारणावर मतदान करत नाही हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. आणि लाडकी बहीण योजनेचा संपूर्ण फायदा लाडक्या बहिणींनी भरभरून आशीर्वाद दिल्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली महायुतीचा विजय साकारताना महाराष्ट्रातल्या जनतेने निर्विवाद बहुमत देताना महाराष्ट्रातल्या जनतेने जातीयवादाच्या राक्षसाला पूर्णपणे आज गाडलेला आहे.
लोकसभेमध्ये कुठेतरी फटका बसला होता, तो सगळा वचपा भरून काढला आता असं वाटतंय का?
लोकसभेमधील फटका हा त्यावेळच्या कारणांमुळे, खोट्या नॅरेटिव्हमुळे बसलेला आहे. खोटं नॅरेटिव्ह ज्या पद्धतीने लोकांच्या गळी विरोधी पक्षांनी उतरवलं ते लोकांच्या यावेळा लक्षात आलं आणि लोकांनी भरभरून त्याचा वचपा काढलेला आहे.
श्रेय कोणाचं वाटतं जास्त?
हा संपूर्णपणे महाराष्ट्रातल्या बारा कोटी जनतेचं श्रेय आहे.
पुन्हा एकदा शेवटचा प्रश्न, मुख्यमंत्री कोण व्हावं?
मुख्यमंत्री भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा आहे की ज्या प्रकारे यश संपादन केलं त्या प्रकारे देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री पदाची पुन्हा संधी मिळावी. तरीसुद्धा भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना शिंदे गट हे ठरवून, यांचे नेते ठरवून जे ठरवतील त्या सर्व ते मुख्यमंत्री महाराष्ट्राचे होतील.
कीच आपण बघतोय की जरी आम्हाला वाटत असेल की देवाभाऊ मुख्यमंत्री व्हावेत तरी सुद्धा महायुती म्हणून जो काही निर्णय घेतला जाईल त्यावरती आम्ही तो निर्णय मान्य करू असं म्हणताना दिसत आहेत सगळेजण आपल्याला. काय सांगाल काका, कसं वाटतंय तुम्हाला आता?
ज्येष्ठ नागरिक आघाडी पुणे शहर एकूण आठशे पंच्याहत्तर ज्येष्ठ नागरिकांचं समूह आहे, त्याचा मी उपाध्यक्ष आहे.
ह्याच्यामध्ये विशेषतः ज्येष्ठांनी आम्ही जे काम केलं ते एक बूथ, एक एक पन्ना आणि एक शक्ती केंद्र हे डोळ्यासमोर ठेवून सर्वांपर्यंत, प्रत्येक घरातल्या मेंबरपर्यंत पोचून त्यांना बाहेर काढणं आणि त्यांना निवडणूक केंद्रापर्यंत आणणं आणि आणल्यानंतर आपल्यालाच मत देतील ह्याची खात्री करून घेतल्याशिवाय आम्ही हे केलेलं नाही. एकूण पुणे शहरामध्ये सगळ्या ह्याच्यामध्ये ज्येष्ठांचा या कार्यक्रमामध्ये मोठा वादा वाटा आहे. श्रीकांत कुलकर्णी, ज्येष्ठ नागरिक आघाडी, पुणे शहर उपाध्यक्ष.
सगळेच म्हणजे लहान मोठ्यांपासून सगळे कार्यकर्ते जे आहेत ते या प्रचारासाठी उतरलेले होते असं आपल्याला एकंदरीतच पाहायला मिळतं. या ठिकाणी काय वाटतंय, भावना काय आहेत पहिल्या?
भावना एकदम चांगलं आहे. आज आपण बघताय तर पुणे शहरातले सात आठमधले सात विधानसभा हे भाजप व महायुती निवडून आलेली आहे. तर जल्लोषचा माहोल आहे आणि येत्या काळात पण आणि ने- नेमकं म्हणजे आज जे विश्वास दाखवलं जनतेने भा आपल्या भारतीय जनता पार्टी महायुतीवर, ते भरभरून काढलेलं आहे. आता आम्ही उत्साह आणि जल्लोषमध्ये सहभागी झालेलो आहोत. धन्यवाद.
मुख्यमंत्री कोण व्हावं असं वाटतं?
महायुतीचा.
पण कोण? अर्थात महायुती सत्तेत येणार आहे.
ठीक आहे, आता आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असल्यामुळे आम्हाला असं वाटतंय की आमचंच व्हावं, पण महायुतीचं होईल आणि आमचे वरिष्ठ हे ठरवतील.
केंद्र ठर.
काका, काय वाटतंय आता इतकी सगळी इतक्या दिवसांची ही सगळी मेहनत होती तरी सुद्धा, हाँ, इतनी सारी जो मेहनत की थी, प्रचार किया था, अच्छी सीटें अभी आपकी आई है, फिर भी पुणे की एक सीट चली गई, इसका थोड़ा सा गम लग रहा है?
थोड़ा सा गम लग रहा है, लेकिन हमारे लाड़की बहन ने जो वोट किया है उससे हमको इतना बड़ा सफलता मिला है और ऐसी सफलता हमेशा हमको मिलती रहे, यही हमारी शुभकामना है. धन्यवाद.
नक्कीच आपण बघतोय की हे सगळे जे कार्यकर्ते आहेत, प्रचंड उत्साह आहे, आनंद आहे. इतक्या दिवसांची जी मेहनत घेतली होती, प्रचार केला होता, ते सगळं आता कुठेतरी फळाला आलेलं पाहायला मिळतंय. याचसाठी केला होता अट्टाहास, अशा कुठेतरी भावना या सगळ्या कार्यकर्त्यांच्या मनात आहेत. एक प्रश्न मात्र आहे की आता मुख्यमंत्री कोण? भाजपच्या कार्यालयातून अर्थातच भाजप हा सिंगल लार्जेस्ट पार्टी म्हणून पुढे येताना आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळे शहर कार्यालयामध्ये जे सगळे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांच्या मनातली इच्छा आहे की devendrafadnavis यांच्या गळ्यात पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदाची माळ टाकण्यात यावी. मात्र तरी सुद्धा महायुती म्हणून वरिष्ठ जे काही निर्णय घेतील तो निर्णय आम्हाला मान्य असेल असं म्हणताना हे सगळे कार्यकर्ते पाहायला मिळतात. त्यामुळे आता सत्ता स्थापन कधी होते आणि कोणाची होते आणि मुख्यमंत्री कोण होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेशसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी.
एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.